नमस्कार, मी सुवर्णा धानोरकर. नवमतदारांचा कौल कुणाला या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. सगळं झटप झटपट हवं असणाऱ्या या पिढीला मतदानाबाबत काय वाटतंय, नेमका काय विचार करून ही पिढी मतदान करणार आहे आणि काय विचार आहेत निवडणुकीबाबत या पिढीचे, याबाबत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. राज्यातल्या महत्त्वाच्या शहरांमधून हे नवमतदार आपल्यासोबत आहेत. सुरुवातीला जाणार आहोत ठाण्याला. आपल्यासोबत ओमकार रहाटे. ओमकार, मतदार मतदान करताना तू पक्ष बघणार आहेस की उमेदवार बघणार आहेस? थोडक्यात उत्तर दे.
मॅम, आपण उमेदवार बघून आपण मतदान करावं असं मला वाटतं आहे.
निश्चित आपण ठाण्याला जाऊयात. तुझ्यासोबत तुझी मैत्रीण बसली आहे, तिला मला विचारायचंय, तू मला एक सांग की युवकांच्या नेमक्या काय समस्या आहेत ज्या या निवडणुकीमध्ये प्रकर्षानं तुला जाणवतायत आणि त्याकडे लक्ष दिलं जायला हवं असं वाटतंय?
कोणत्याही पक्षाला आपण हे न कर.
मला असं वाटतं की त्यांच्या ज्या गरजा आहेत त्या कंप्लीट झाल्या पाहिजेत आणि म्हणजे त्यांना कुठे म्हणजे त्यांना म्हणजे त्यांना हवी तशी हे मिळायला पाहिजे. कारण आजकाल आजकालच्या मुलांना म्हणजे आत्ताच्या नवपिढ्याला काही म्हणजे हवं ते मिळत नाही आहे.
हं.
सो ते मला असं वाटतं की त्यांना मिळायला पाहिजे.
निश्चित मिळायला हवं सगळं असं तुम्हाला वाटतंय. आपल्यासोबत आणखीही पुण्याहून, नाशिकहून, नागपूरहून आणि कोल्हापूर, औरंगाबाद, रत्नागिरी या ठिकाणाहून सुद्धा मतदार आहेत, त्यांच्याकडे जाणार आहोत. आता आपण जाऊयात मुंबईला. आपल्यासोबत मुंबईच्या आमच्या स्टुडिओतनं आहेत विकास आहे आपल्यासोबत, त्याच्याकडे आपण जाऊयात. विकास, मतदान करताना तू स्थानिक प्रश्न बघणार आहेस की राष्ट्रीय प्रश्नाचा विचार करणार आहेस?
अ, मॅम, मतदान करताना मी स्थानिक प्रश्नांकडे जास्त लक्ष देईन, कारण का अ, जेव्हा एखाद्या उमेदवाराला उमेदवारी मिळते तो त्या विभागासाठी निवडला जातो, त्यामुळे त्याला स्थानिक प्रश्न जास्त जवळनं माहिती असण्याची गरज आहे.
हं. हं, हं. आपल्यासोबत विकाससोबत श्रुतिका सुद्धा आहे. श्रुतिका, मला सांग, आदर्श उमेदवार कसा असायला हवा असं तुला वाटतं?
बघा, आदर्श उमेदवाराने सर्वप्रथम तर आम्हा तरुणाईंची इच्छा पूर्ण करायला हवी, कारण तरुणच हे देशाचं भवितव्य आहे. त्यांचीच इच्छा जर तुम्ही पूर्ण केली तर तोच पुढे जाऊन काहीतरी करेल. तर सर तेच असायला पाहिजे.
अगदी बरोबर. आपण यानंतर आता पुण्याला जाऊयात. पुण्याहून आपल्यासोबत आहे प्रज्वल खेडकर. प्रज्वल, मला सांग, तू स्थानिक उमेदवार बघणार आहेस की त्या पक्षाचा पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण आहे हा विचार करून मतदान करणार आहेस?
अ, <clears throat> सर्वात महत्त्वाचं म्हणजे की निवडणुका ह्या लोकसभेच्या आहेत की विधानसभेच्या आहेत. जर लोकसभेच्या निवडणुका आपल्याला समोर असतील तर त्यामध्ये पंतप्रधान पदाचा उमेदवार जो कोणी असणार आहे तो नजरेसमोर ठेवूनच आपल्याला मतदान करावं लागतं. आणि ज्या वेळेला विधानसभेचा आपल्याला निवडणूक उमेदवार ठरवायचा असतो त्यावेळेला आपल्याला स्थानिक प्रश्न जे असतात आपले त्या प्रश्नांकडे जास्ती लक्ष द्यायला लागतं.
हं. हं. हं.
आणि प्रत्येक शहराच्या त्या शहरानिहाय तिथे असणाऱ्या तालुक्यांच्या ग्रामीण जागांच्या तिथल्या समस्या वेगळ्या असतात, त्यामुळे प्रत्येक ठिकाणची समस्या वेगळी, तिथले असणारे त्याचे सोल्युशन्स वेगळे. तर या सर्व गोष्टी एकंदरपणे याचा विचार करून तिथे आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे उमेदवार बघूनच आपण तिथे मतदान केलं पाहिजे असं मला वाटतं.
निश्चित. तुझ्यासोबत तुझा मित्र सुद्धा बसलाय, त्याला मला प्रश्न विचारायचा आहे.
अहो त्याला फोनवर फोन करा ना, दुसऱ्यांना ऐकू येणार नाही.
उमेदवाराचे प्रचारातले मुद्दे तू लक्षात घेणार आहेस का यावेळेला मतदान करताना? पहिल्यांदा तू मतदान करतोयस तर.
नितीन बोलतो पुण्यातून, किती वेळा फोन. आता मी जाऊ का मध्ये तिथं?
माझा माझा प्रश्न, आपण आपण नाशिकला जाऊयात. आपल्यासोबत शुभम जाधव आहे. शुभम, मला सांग, जे जाहीरनामे प्रत्येक प्रश्ना पक्षाकडनं प्रसारित केले जातात, तर तू त्या जाहीरनाम्यातले मुद्दे बघून त्यानंतर मतदाना मतदान कोणाला करायचं ते विचार करणार आहेस की मग प्रत्येक उमेदवार कसा आहे त्या उमेदवाराची माहिती घेऊन मग मतदान करणार आहेस?
नमस नमस्कार मॅडम, मी शुभम जाधव. आपण बघत असतो की जाहीरनामेमध्ये प्रत्येक पक्ष वेगवेगळे आश्वासनं देत असतो, परंतु जाहीरनाम्यामध्ये दिलेली आश्वासनं पूर्ण होतील असे नाही. त्यामुळे स्थानिक उमेदवार आपल्याला काय आश्वासनं देतो आणि तो किती पूर्तता करण्यास सक्षम आहे हे बघून राष्ट्रीय मुद्दे तो सोडवण्यास तितका सक्षम आहे का, आपल्या देशातल्या संसदेत तो आपल्या शहराचं जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करण्यास सक्षम आहे का, ते बघून मी नव मतदार म्हणून मतदान करणार आहे.
हं, हं. तुझ्यासोबत प्रतिभा सुद्धा बसली आहे, तिला मला प्रश्न विचारायचा आहे. प्रतिभा, पहिल्यांदाच मतदान करतेस, त्यामुळे जर महिला उमेदवार असेल तुझ्या भागामध्ये तर त्या महिलेला तू मतदान करणार आहेस की कार्यक्षम उमेदवार कोण आहे ते बघून मग तू मतदान करणार आहेस?
मतदान करताना महिला किंवा पुरुष हा भेद मी तर पहिल्यांदा पाळणार नाही, कारण मतदान करताना जो काही लोकप्रतिनिधी असतो तो शहराचे नेतृत्व करतो, शहराचे नेतृत्व तो राष्ट्रीय पातळीवर नेऊन घेऊन जातो.
हं. हं.
त्याच्यामुळे शहरातील ज्या काही समस्या आहेत त्या पूर्ण त्या समस्या सोडवण्यासाठी तो लोकप्रतिनिधी आपण निवडून देतो. महिलांना जरी आरक्षण असले तरी पण मी नक्कीच विचार करेल की एका महिलेला आपण सपोर्ट करायला हवा, परंतु ती महिला तेवढी सक्षम आहे का, ती एक महिला म्हणून माझे प्रश्न तेवढ्या ताकदीने सोडू शकेल का, किंवा ती पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आपण म्हणतो की महिला आज प्रत्येक क्षेत्रात उभी राहते, परंतु राजकारणात आपण बघितलं आहे महिलांना आरक्षण जरी असले तरी पण आपण विधानसभेत किंवा लोकसभेत महिला प्रतिनिधी या आपण बघतो तर त्यांना तेवढा वाव मिळत नाही.
हं, हं.
तर मी
थोडक्यात महिला पुरुष हा कुठलाही भेदाभेद न करता कार्यक्षम उमेदवाराकडे तू लक्ष देशील आणि त्यानंतर मतदान करणार आहेस.
यानंतर आपण जाणार आहोत नागपूरला. आपल्यासोबत नागपूरहून अदिती भगत आहे. अदिती, सिने तारका तारे हे कायम मतदान करत असतात आणि त्यांचे फोटो सुद्धा कायम येत असतात, समोर batmya येत असतात. तर तू तुला असं वाटतंय की यांच्या मतदानामुळे या सगळ्याचा प्रभाव पडतो तरुण पिढीवर आणि मग हे सगळे नवमतदार त्यांच्या उत्साहाने मतदानासाठी जातात? आपण रत्नागिरीला जाऊया. आपण नागपूरला पुन्हा एकदा संपर्क साधणार आहोत. रत्नागिरीहून आपल्यासोबत सुदर्शन ठाकूर आहे. सुदर्शन, मला सांग, प्रश्न ऐकला असेल तू, बॉलिवूडचे हिरो हिरोईन जेव्हा मतदान करतात ते बघून नवपिढीमध्ये, नवमतदारांमध्ये उत्साह येतो मतदानासाठी?
हो, नक्कीच. कारण कोणत्या ना कोणत्या पद्धतीने आपण फॉलो करत असतो. त्या प्रत्येकजण आपापल्या ॲक्टरला फॉलो करत असतो, आपला आवडता ॲक्टर असेल तर. तर त्यामुळे त्यांनी मतदान केलं असेल, त्याचा प्रभाव निश्चितच सा सामान्य लोकांवरही पडतो.
हम्म
हे मला असंच वाट असंच वाटतं मलाही.
निश्चित. तुझ्यासोबत अपूर्वा बसली. अपूर्वाला मला प्रश्न विचार.
त्यामुळे थोडीफार जागृती.
अपूर्वा, मला सांगशील की मतदान करायच्या वेळेला प्रत्येक भागामध्ये एक एक पक्ष सक्षम असतो, पण तरी सुद्धा आपल्या मनात सुद्धा एक काहीतरी ठाम ठरलेलं असतं की मला या पक्षाला मतदान करायचंय किंवा या पक्षाचे विचार चांगले आहेत. तुझ्या मनात नेमकं या बाबतीत काय आहे?
माझ्या मनात पक्षापेक्षा जो उमेदवार आमचा जास्तीत जास्त विकास करेल आणि इथे रिजनल विकास जो जास्त करेल त्याला मतदान देण्याकडे माझा कल असेल.
अगदी बरोबर. आपण आता जाऊयात कोल्हापूरला. आपल्यासोबत कोल्हापूरहून सुद्धा काही नवमतदार आहेत. गौरेश पवार आहे आपल्यासोबत. गौरेश, मला सांग, काही दिवसांपूर्वी ज्या पद्धतीने देशामध्ये वातावरण होतं, पुलवामा असू देत, बालाकोट असू दे, या सगळ्या घटनांनंतर या सगळ्या घटनांचा परिणाम या सगळ्या गोष्टींवर होईल का आणि त्यानंतर जो जोश होता तो जोश आता मतदाना वेळेला सुद्धा दिसेल का नवमतदारांमध्ये?
काही प्रमाणामध्ये त्या सर्व घटनांचा आपण पाठपुरावा न करता आपण जो आपल्या क्षेत्रामध्ये जो कॅन्डिडेट आहे त्याला बघून आपण मतदान करावे, कारण ते राष्ट्रीय पातळीवरील घटना होत्या.
हम्म
तो जोश अजूनही आमच्यामध्ये आहे, पण आम्ही त्या जोशाला धरूनच आम्ही जो योग्य उमेदवार असेल त्यालाच आम्ही मतदान करू.
हम्म हम्म तुझ्यासोबत आणखी एक नवमतदार आहे, त्यांना सुद्धा प्रश्न विचारायचा आहे. <clears throat> तुझ्यासाठी दहशतवादाचा मुद्दा महत्वाचा आहे की विकासाचा?
दहशतवाद बंद झाला किंवा दहशतवादाला आपण आळा घालू शकलो तरच आपण विकासाकडे जाऊ शकू, अन्यथा आपण त्या विकासाकडे जाऊ शकत नाही किंवा तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळे मला वाटतं दोन्ही सुद्धा मुद्दे तितकेच महत्त्वाचे आहेत. विकासाला बघून न बघता, नुसतं विकासाला न बघता आपण सगळ्या सारासार बाजूने विचार करून मतदान करायला हवं.
सर बाबींचा विचार करून मगच मतदान करायला हवं. आपल्यासोबत आणखीही नवमतदार आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. आपण पुण्याला जाऊयात. पुण्याहून आपल्यासोबत मतदार आहेत.
प्रज्वल, मला सांगशील की जाहीरनामे प्रत्येक पक्षाकडनं येत असतात, आश्वासनं दिली जातात, पण त्या आश्वासनांची पूर्तता होते की नाही, त्यामुळे जो उमेदवार आता तुझ्या भागातनं उभा असेल त्याने आधी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता केली आहे की नाही, ही सगळी माहिती घेऊन तू मग मतदार करशील मतदान करशील?
मला असं वाटतं की मला असं वाटतं की निश्चितपणे तुमच्या प्रभागात, तुमच्या मतदारसंघांमध्ये असणारे जे काही उमेदवार आहेत त्यांचा जो काही एक जाहीरनामा असतो, वचननामा असतो, त्यातील काही आश्वासनांची पूर्तता झाल्याचं दिसतं आपल्याला, काही आश्वासनांची पूर्तता न झाल्याचं सुद्धा दिसतं. आणि एक त्यामध्ये महत्त्वाचा भाग असा लक्षात घेण्याजोगा आहे की वारंवार प्रत्येक निवडणुकीनिहाय तेच तेच मुद्दे ते प्रत्येक निवडणुकांमध्ये मांडले जातात आणि बऱ्याचदा त्या मुद्द्यांची धार पण त्यामुळे ब-, बोचट होऊन बसते.
हं, हं.
सो मला असं वाटतं की या वेळेला म्हणजे मतदार, युवा मतदार या वेळेला अधिक जास्ती आहेत, त्यामुळे ते कशा काही पद्धतीने त्या मुद्द्यांकडे बघतील, कशा काही दृष्टिकोनातनं त्याकडे ते अंगीकारतील. आणि मला तरी वाटतं यावेळेस आधीचा ट्रॅक रेकॉर्ड बघितला जाईल, आधी त्यांनी काम कसे केलं ते बघितलं जाईल, केंद्रातनं मिळणारा निधी किती चांगल्या पद्धतीने आणि परिणामकारक पद्धतीने त्यांनी वापरला हे सुद्धा बघितलं जाईल.
हं. हं.
आणि त्यानंतर ते नवीन आश्वासनं काय देतात किंवा नवीन त्यांचं विजन काय, व्ह्यू काय, जसं राष्ट्रपतींनी त्यांची ब्लू प्रिंट मांडली होती.
निश्चित एकंदरीत त्यांची सगळी सगळी माहिती घेऊन करणार आहे, मतदान करणार आहेस.
तर सध्या काय
तुझ्यासोबत तुझा मित्र बसला अनिकेत, त्याला या सगळ्या बाबतीत काय वाटतंय?
अ, मला असं वाटतं की आप अ, आपलं जे सेंटरमध्ये जे गव्हर्नमेंट असतं ना, त्याच्यासाठी एक स्ट्रॉंग लीडरशिपची जास्त गरज आहे. म्हणून अ, जरी की आपल्या एरियातल्या एम पीनी वगैरे जर त्या लेवलचं काम वगैरे केलं नसेल, तरी जर ते आपलं इंटरनॅशनल स्टेजवरती चांगल्या प्रकारे प्रतिनिधित्व करू शकत असतील, तर मला असं वाटतं की सेंटरचं जेव्हा इलेक्शन असतं तेव्हा लीडरशिप खूप महत्त्वाची आहे आणि तेव्हा इतकं जास्त लोकल Politics लक्षात घेतल्या नाही जात आणि जे सेंटरमध्ये जे आपल्याला प्रॉपर प्रकारे लीड करू शकतात त्यांचंच इलेक्शन आपण करून दिलं पाहिजे.
नागपूरला जाऊयात. नागपूरहून आपल्यासोबत अदिती आहे. अदिती, तू ज्या वेळेला मतदानासाठी जाशील त्यावेळेला कुटुंबीय जे सांगतात, कुटुंबामध्ये ज्या पक्षाचा प्रभाव आहे ते बघून तू मतदान करशील की तुला जो उमेदवार योग्य वाटतो त्यालाच मतदान करशील?
अ, कुटुंबाचं कसं आहे की त्यांनी त्यांना खूप वर्षापासून माहिती आहे की अ, को कोण कोणी चांगलं काम केलं आहे आणि कोणी चांगलं काम केलं नाही आहे. बट मला वाटतं की उमेदवार पाहूनच मी मतदान करील. अ, माझं असं हे स्पेसिफिक नाही राहणार की मी त्याच अ, जे कुटुंब करतं तेच मी करील. त्याच्यामुळे मला वाटतं की मी अ, माझा अ, विचार करून मतदान करेल.
हं. योगेश सुद्धा आहे आपल्यासोबत, आपण त्याच्याशी पण बोलूयात. योगेश, घराणेशाहीतून आलेला उमेदवार तुला योग्य वाटेल की मग कार्यकर्त्यांमधून तळागाळातून काम करून पुढे आलेला उमेदवार तुला योग्य वाटेल? काय विचार करशील तू मतदान करताना?
घर घरच्यांचा सांगितल्याप्रमाणे मी मतदार करू शकतो, पण समोरवाला जो उमेदवार आहे तो कशाप्रकारे सा आपल्या नगरा वॉर्डमधलं काम करतो आणि काय त्याचं पावर आहे, आणि घरच्यांना माहिती असतात की हा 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 उमेदवार चांगला आहे, हा हा चांगलं काम करतो, तर मी घरच्यांच्या सपोर्टनी पण करू शकतो, नाही तर की स्वतःच्या मताने पण करू शकतो.
मित्र, मला सांग, तुझं थेट रोख कोणाकडे, राहुल गांधी की नरेंद्र मोदी, कुणाचा नेमका विचार करतोस?
मी जर बघितलं गेलं तर Narendra Modi is the best leader of, आणि कारण ते जे नेता आहे ते पूर्ण देशाचा विचार करतात, स्वतःचा विचार कधी करत नाही.
हं, हं.
आणि ते जे आता देशासाठी करत आहे ते खूप मोठी गोष्ट आहे आणि याच्या आधी असं काहीच आपल्या देशाला मिळालेलं नाही आहे.
ठीक, आपण रत्नागिरीला जाऊयात. सुदर्शन, मला सांगशील, घराणेशाहीतून आलेला उमेदवार तुझ्यासाठी महत्वाचा असेल की मग कार्यकर्त्यातून तळागाळातून आलेला उमेदवार महत्वाचा असेल?
निश्चितच कधीही जो कार्यकर्ता तळागाळातनं वर असेल, ज्याला प्रत्येक गोष्टीची बा बारकाईने माहिती असेल, वेगवेगळ्या ठिकाणची सत्ता केंद्र त्याला माहिती असतील, असाच जो कार्यकर्ता म्हणून जो वर येईल तळागाळातनं स्वतःच्या कष्टाने, केवळ नावामुळे किंवा अ, काही लोकांच्या आधारामुळे तो आला तर हे मला नक्कीच चालणार नाही.
हं.
जो खरोखर कार्यकर्ता असेल, ज्याला खरोखर काम करण्याची आवड असेल, तोच नेता म्हणून मी निवडेन नक्कीच.
हं. निश्चित. अपूर्वा, मला तुला प्रश्न विचारायचा आहे, ज्या वेळेला मित्रमैत्रिणींचे ग्रुप जमतात त्यावेळेला निवडणुकीविषयी तुमच्या ग्रुपमध्ये चर्चा होते?
नक्कीच होते आणि कोणता उमेदवार चांगला आहे, कोणता चांगला नाही, कोणी आत्तापर्यंत चांगलं काम केलं आहे, कोणी आपली आश्वासनं पाळली नाहीत, याबद्दलही आमच्यात नक्कीच चर्चा होते.
हं, ठाण्याला जाऊयात, आपल्यासोबत ओंकार आहे. ओंकार, मला सांग, तुला कुठला नेता जास्त प्रभाव तुझ्यावर पाडतो, राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
कुठला नेता म्हणजे जो नरेंद्र मोदींबद्दलच मला बोलायला आवडेल.
हं.
कारण की त्यांनी आत्तापर्यंत जे आपली आत्ता पाच वर्षामध्ये त्यांनी जे कामं केले आहेत ती खूपच वाखाणण्याजोगी आहेत. म्हणजे खूप चांगली कामं त्यांनी आत्तापर्यंत करत आलेली आहेत. जेवढी काही आश्वासनं दिली आहेत, सगळी न करता थोडीफार काही ना काहीतरी त्यांनी आश्वासनं पूर्ण केलेली आहेत. तर मग त्यांच्या त्यांच्याकडे जास्त रोख आमचा असेल असं मला वाटतं.
तुझ्यासोबत तुझी मैत्रीण सुद्धा बसली, तिला मला विचारायचं आहे, या वेळेला निवडणूक नेमकी कुठल्या मुद्द्यावर लढवली जाईल असं तुला वाटतंय?
असं सांगता नाही येणार की कोणत्या मुद्द्यावर एक्झॅक्ट ती लढवली जाईल. पण असं बघायला गेलं की सगळ्यांच्या साम म्हणजे सामाजिक ह्याच्यावर म्हणजे जे कामं त्यांनी केली नाही आहेत मतदार म्हणजे नेत्यांनी, ती त्यांनी क करायला पाहिजे. आणि मला तरी असं वाटतं की आता आपल्यावर सध्या हो सांगू शकत नाही की असं मी कोणत्या मुद्द्यावर येईल की, पण असं म्हणजे आता सध्या त्यांनी म्हणजे विकास आपल्या आपल्या इंडियाचा विकास कसा झाला पाहिजे त्यांनी ह्याच्याकडे जास्त त्यांनी लक्ष दिलं पाहिजे.
ठीक, आपल्यासोबत मुंबईच्या स्टुडिओतून श्रुतिका आणि विकास आहे. विकास, मला सांग, तुझ्यासाठी दहशतवादाचा, देशाच्या सुरक्षेचा मुद्दा महत्त्वाचा असेल की मग देशाच्या विकासाचा मुद्दा महत्त्वाचा असेल?
अ, देशाच्या विकासासाठी देश आपला सुरक्षित असणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे.
हं.
त्यामुळे जर जसे आपण दहशतवादापासून वाचले जाऊ तसा आपला विकास होईल असं माझं मत आहे.
हं, हं. अ, श्रुतिका, मला सांग, ज्या वेळेला आपले पालक आपल्याला काही सांगत असतात त्यावेळेला आपण त्यांच्या विचारांकडे लक्ष देतो, त्यानुसार आपण कृती करत असतो. मतदानाच्या वेळेला तू हा विचार करणार आहेस, आई बाबा सांगतील त्या उमेदवाराला मतदान करशील की तुला जो योग्य वाटतो त्या उमेदवाराला मतदान करशील?
बघा, आई-वडील तर म्हणजे खूप वर्षांपासून झालेलं आहे, म्हणजे त्यां ते मतदान करत आलेले आहेत. पण आता काय गरज काळा बदल ही काळाची गरज आहे.
हं.
तर त्यासाठी मी स्वतःही आधी रिसर्च करणार आणि मग बघणार कोणता उमेदवार आहे फिट वोट देण्यासाठी, तर तसं मी देईन.
हं, हं. अ, आपण औरंगा औरंगाबादला जाऊयात. हर्षद आहे आपल्यासोबत. हर्षद, तुला काय वाटतं, कुठला मुद्दा नेमका या या निवडणुकीमध्ये महत्त्वाचा आहे? औरंगाबादला आपण पुन्हा एकदा जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण कोल्हापूरला जाऊयात. कोल्हापूरहून गौरेश आहे आपल्यासोबत. गौरेश, मला सांग, सर्जिकल स्ट्राईक काही दिवसापूर्वी झाला, त्या सगळ्याचा फायदा होईल का? आणि नवमतदार जो जोश आधी त्यांच्यामध्ये होता तोच आता मतदानाच्या वेळेला सुद्धा या सर्जिकल स्ट्राईकचा विचार करून त्यांच्यात असेल का?
थोडाफार फायदा होऊ शकतो सरकारला या सर्जिकल स्ट्राईकचा, कारण सरकारने योग्य वेळी योग्य पाऊल उचललेलं आहे पाकिस्तान विरुद्ध. मी एवढेच बोलीन की सरकारने जे निर्णय घेतले ते त्या क्षणी योग्य होते आणि त्या प्रकारचे निर्णय आपल्याला विकासाच्या विकासासाठी पुढे घेऊन जाईल आपल्या देशासाठी आणि या प्रकारचे सरकार आपल्याला पुढे भविष्यामध्ये प्रगती करून देईल.
तुझ्यासोबत तुझा मित्र सुद्धा बसलाय, त्याला मला विचारायचंय, तुझ्यासाठी कुठला नेता महत्त्वाचा आहे, कुठला नेता योग्य वाटतो? नरेंद्र, तुझ्या मैत्रिणीला माझा हा प्रश्न आहे, राहुल गांधी की नरेंद्र मोदी, कुठला नेता तुला आदर्श वाटतो?
अ, अर्थातच जो नेता प्रगती करणार आहे आपल्या देशाची किंवा जो आत्तापर्यंत आपल्याला म्हणजे ज्या विकासाकडे घेऊन चालला आहे किंवा जो विकास करून घडवून आणणार आहे पुढच्या भविष्यात, येणाऱ्या भविष्यात, तो नेता महत्त्वाचा ठरेल. कारण की कामा वरती आधारित आपण मतदान करणार आहे, ना की हे बघून, ना की इन्फ्लुएन्स बघून, ना की त्या व्यक्तीचं हे बघून, पूर्णपणे एक त्यांचं काम बघून किंवा त्याचा आधीचा रेकॉर्ड बघून, हे सगळं बघून विचार विचार करून मतदान करण्यात येणार आहे.
हं, हं. औरंगाबादला जाऊयात. हर्षद, तुला नरेंद्र मोदींमधले नेमके कुठले गुण जास्त भावतात?
नरेंद्र मोदीमध्ये मॅडम म्हणायचं झालं तर त्यांची भाषणाची शैली खूप चांगली असली तरी ग्राउंडवरती त्यांचं काम इतक्या ताकदीनं दिसत नाहीये आणि त्यामुळं नरेंद्र मोदींची भाषणं चांगली आहेत, पण ग्राउंडवरती प्रत्यक्षात किती काम होतंय याचा मॅडम रिझल्ट आपल्याला दिसतोय.
हं. हं.
दुष्काळाची परिस्थिती असताना मराठवाडा सुद्धा इतक्या झळा असताना सुद्धा नको ते धर्माचे विषय, जातीचे विषय इत्यादी विषय उचलले जात आहेत. तर एक मतदार म्हणून माझी अशी मागणी आहे की आधी दुष्काळावरती लक्ष द्या, निवडणुकीपेक्षा शे शेतकऱ्यावरती जर लक्ष दिलं, जुमलेबाजीपेक्षा कर्तृत्वावर किंवा कामावर मोदींनी लक्ष.
शेतकऱ्यांकडे लक्ष देणं जास्त महत्त्वाचं वाटतंय तुला हर्षद. मोहिनी आहे तुझ्यासोबत. मोहिनी, मला तुला प्रश्न विचारायचा आहे की तुझ्यासाठी राहुल गांधी जर समोर असतील तुझ्या पुढे पर्याय म्हणून, तर त्यांच्यातले कुठले गुण तुला जास्त तुझ्यावर प्रभाव पाडतील?
खरं बघितलं तर राहुल गांधी यांच्याकडे पंतप्रधान पदाने बघता येणं मला तरी कुठेतरी अशक्य वाटते, कारण ज्याप्रमाणे त्यांना एक भाषण भाषणसुद्धा देताना ते समोर मागे बघतात, म्हणजे भाषण ते चांगल्याने देऊ शकत नाही, तर मला नाही वाटत की ते पंतप्रधान पद चांगल्याने सांभाळू शकतात.
हं. हं. हं, हं, हं. एकंदरीत राहुल गांधी आणि नरेंद्र मोदी या दोघांविषयी जर या सगळ्या तरुण पिढीला विचारलं तर निश्चित का अर्ध्याहून अधिक लोकांचं मत हे नरेंद्र मोदी एक चांगले उमेदवार आहेत आणि त्यांच्याकडून चांगलं काम झालं आहे असं सांगितलं जातंय. तर एकीकडे तरुण मतदार या सगळ्यांचा कल हा विकासाकडे जास्त आहे. तुम्ही सगळेजण या कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दल तुमचं सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तर या विशेष कार्यक्रमात इथेच थांबतोय. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा झी चोवीस तास. रहा एक पाऊल पुढे.